महायुतीचे संजय राठोड यांनी राखला दिग्रस विधानसभेचा गड, पाचव्यांदाही मारली बाजी, अपराजित आमदार संजय राठोड. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांचा तब्बल 28,000पेक्षा जास्त मताधिक्याने विजय झाला. सलग पाच वेळा निवडून येण्याचा बहुमान संजय राठोड यांना मिळाला. टपाली मतदान व पहिल्या दोन फेरीमध्ये संजय राठोड पिछाडीवर होते, परंतु त्यानंतरच्या सलग 27 फेऱ्यामध्ये संजय राठोड आघाडीवर होते. 2019च्या निवडणुकीमध्ये संजय राठोड यांचा 63,000 मताधिक्याने विजय झाला होता. चार वेळा आमदार, दोन वेळा विधानपरिषदचे सदस्य, विधानपरिषदचे उपसभापती, काँग्रेसला तेलंगणा राज्यामध्ये जिंकून देणाऱ्या बलाढ्य अशा माणिकराव ठाकरे यांचा संजय राठोड यांनी पराभव केला. संजय राठोड यांनी अखेर फेरीपर्यंत निर्णायक आघाडी घेतल्याने व तालुक्याचे मतमोजणी सुरू असतानाच दिग्रस दारव्हा नेर येथे संजय राठोड यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. यावेळी भव्य अशी विजयी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांचा सहभाग होता.